नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन गुरुजींकडे हट्ट करत असतो पूजा करण्याचा. गुरुजी हसत असतात, असली पूजा नवरे नाही करत, पण तुम्ही खूप प्रेम करतात तेव्हा तुमची इच्छा मग तुम्ही करू शकतात असंही बोलतो. मग अर्जुन त्याला पुढची स्ट्रॅटेजी सांगतो, आपण काय करूया, मी तिथे उभा राहील आणि मग तुम्ही सांगायचं की अर्जुन सुभेदार तुम्हीही तुमच्या बायकोसोबत पूजा करू शकता, असं म्हटल्यानंतर मी लगेच तिथे येईल आणि मग आम्ही दोघे नवरा बायको पूजा करू असं त्यांचं ठरलेलं असतं. मग ठरल्याप्रमाणे गुरुजी त्यांचं सगळं काही ऐकतात. मग सगळेजण जाऊन झाडाखाली उभे राहतात आणि गुरुजी पूजेची विधी सांगत असतात सायलीला आणि इतर बायकांनाही, आणि ते सगळेजण करतही असतात. तितक्यात गुरुजींना अर्जुन ओ शुक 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 असं खुणवत असतो आणि मग लगेच कल्पना म्हणते काय झालं आहे? तो म्हणतो काय नाही मामा, पुढे बघ. परत तो गुरुजींना शुक शुक करतो. मग गुरुजींचं लक्ष जातं, ते विचारतात काय, त्यांच्या लक्षातच राहत नाही का अर्जुनने सांगितले होतं की दोघांनी जोडीने पूजा करायचं असं बोलायचं. मग गुरुजी जोरात हाक मारतात, अर्जुन सुभेदार तुम्हीही तुमच्या बायकोसोबत पूजा करा. मग अर्जुन म्हणतो मी कशा, मी नाही करू शकत, अशी ॲक्टिंग करायला सुरुवात करतो. आणि मग अस्मिता तर बोलते हा ही कोणती पद्धत, आजपर्यंत मी कधी ऐकलं नाही. तेव्हा गुरुजी सांगतात अशी रीत तर काही नाही, पण इतके दिवस कधी नवरे पूजाला बायकोसोबत आले नाही ना, आज आलेले आहे सुभेदार साहेब, मग दोघांनी मिळून पूजा करायला काही हरकत नाही. अर्जुन म्हणतो ठीक आहे, तुम्ही एवढा हट्ट करताय तर मी येतो. गुरुजी त्यांना म्हणता हो तुम्ही दोघंजणं पूजा करू शकता, या बरं तुमच्या बायकोसोबत तुम्ही पूजा करा. आणि मग तो मम्माला म्हणतो काय करू, मम्मा म्हणते अरे जा कर पूजा, तशीही 7 जन्म तुला मागूनच घेणार आहे सायली, तूही मागून घे. अस्मिता म्हणते ते 7 जन्म काय 700 जन्म एकमेकासोबत राहायला तयार आहे, तेव्हा पूजा काय सगळंच अर्जुन सायलीसाठी करायला तयार होईल. असं म्हटल्यानंतर गुरुजी म्हणतात असं कुठे लिहिलेलं नाही की नवऱ्यानेच पूजा केली पाहिजे किंवा बायकोनेच केली पाहिजे, कोणीही करू शकतं. दोघांनी जोडीने केलं, एकमेकांना देवाकडे 7 जन्म मागून घेतलं तर काय हरकत आहे. अर्जुन लगेच म्हणतो गुरुजी तुम्ही इतका हट्ट करताय तर मी माझ्या बायकोसोबत पूजा करायला बसतो हां, असं म्हणत तो लगेच सायलीसोबत पूजेला जाऊन बसतो. सायलीला खूप कसंतरी होत असतं, इतर बायका तिच्याकडे बघून हसू लागतात, कसला नवरा आहे बायकोसाठी इथे आला आहे पूजा करायला म्हणून. पण अर्जुन तिला समजावून सांगतो कुणाकडे लक्ष देऊ नका, फक्त आपण मम्माच्या आनंदासाठी हे सगळं करतोय ना, गुरुजीने हट्ट केला आहे दोघांनी पूजा जोडीने करायची म्हणून आपण ही पूजा जोडीने करतोय असं म्हणत तिला तो समजवतो. मग ती त्याला गंध लावते, दोघंजणं मिळून पूजा करतात, हळदी कुंकू वाहतात, सगळं काही दोघंजणं आरती वगैरे करतात, सोबत दोघंजणं मिळून करत असतात. आणि हे सगळं करत असताना अर्जुन मनातल्या मनात म्हणतो मी हे सगळं काही देवा फक्त सायलीच्या प्रेमासाठी करतोय, ती माझ्या आयुष्यात 7 जन्म राहावं हीच तुझ्याकडे प्रार्थना. आणि सायली ही देवाला म्हणते, मागच्या वर्षी मी पूजा केली पण मला त्याचा अर्थ कळला नाही, पण ह्या वर्षी सुवासीन म्हणून मी पूजा करते, मला 7 जन्म अर्जुनच नवरा म्हणून मिळू दे म्हणून ती सावित्री देवीला प्रार्थना करते. माझं प्रेमाचं पुढे काय होणार माहीत नाही, पण मला 7 जन्म हाच नवरा मिळो अशी मी इच्छा व्यक्त करते, असं म्हणत ती दोऱ्याची गाठ बांधते. दोऱ्याची गाठ बांधल्यानंतर हळदी कुंकू सगळं वाहून झाल्यानंतर आरती झाल्यानंतर आता फेरे मारायची वेळ होते. तितक्या जोरजोरात पाऊस येऊ लागतो, पण तिने दोऱ्याची गाठ मारल्यामुळे तिला आता मागे फिरता येणार नाही. ती ते 7 फेरे पूर्ण करण्यासाठी एवढ्या पावसात फेरे मारू लागते. अर्जुन म्हणतो, इतका पाऊस सुरू झाला, सगळ्या बायका पळून गेल्या, पण सायली काही गेली नाही, सायलीसाठी मला काहीतरी करायला हवं. मग तो इकडे तिकडे पाहू लागतो, झाडाची पानांमध्ये काही मिळतंय का म्हणून. पण आपली सायली इकडे झाडाला प्रदक्षिणा घालायला सुरुवात करते. तिची पहिलीच प्रदक्षिणा पूर्ण होणार तितक्यात तिच्या डोक्यावरती पाऊस येण्याचा बंद झाला. मग ती वरती बघते पाऊस का पडत नाही, तर आपल्या डोक्यावरती एवढं मोठं झाडाचं पान, त्याच्यामुळे आपल्याला पाऊस लागत नाही हे तिच्या लक्षात येतं. मागे वळून पाहते तर अर्जुनला पाहिल्यानंतर अर्जुन म्हणतो, हे फक्त तुमच्यासाठी आणि मम्मासाठी मी करतोय, चला पुढे, असं म्हणत ती पुढे फेरे घालू लागते. अर्जुन तिला समजवतो, कुणाकडे पाहू नका, फक्त तुम्ही तुमचे फेरे पूर्ण करा. आणि मग तोही तिच्यासोबत चालू लागतो. चालता चालता नकळतपणे त्याचा हात तोही दोऱ्याला लागतो. दोघं मिळून दोऱ्याला धरून प्रदक्षिणा घालत असतात. त्यांचं इतर कुणाकडे काही लक्ष नसतं. आणि इकडे कल्पनाला इतर बायका बोलतात, तुमच्या सुनाचं आणि मुलाचं खरंच खूप कौतुक आहे, त्यांची दृष्ट काढा हां. अस्मिताला खूप वाईट वाटत असतं, कसलं लाजीरवाणं वागणं आहे याचं बायकांमध्ये. आणि कल्पना म्हणते, अगं तो प्रेम करतो तिच्यावरती. दुसऱ्या बायका म्हणतात, खरंच तुमचा मुलगा तुमच्या सुनेवर खूप प्रेम करतो, नाहीतर आपल्या नवऱ्यांनी आजपर्यंत आपल्यासाठी काही केलेलं नाही, पूजा तर दूरचीच बात राहिली, असं कौतुक करत इतर बायका बोलू लागतात. आणि अस्मिता म्हणते, मला तर खूप लाज वाटत आहे ह्या जोडप्याची, यांच्यासोबत मी कधीच कुठे जाणार नाही, असंही ती बोलू लागते. इकडे सायली म्हणते, आता बस झालं, कसं वाटतंय सगळेजण आपल्याकडे बघताय. तेव्हा अर्जुन पुन्हा सांगतो, आपण हे सगळं काही फक्त मम्मासाठी करतोय, मम्माकडे बघायचं आणि हे सगळं करायचं, आपल्या मनात तसं काही नाही ना, असं म्हणून तिला तो परत फेरे मारायला सुरुवात करायला लावतो. पूर्ण फेरे झाल्यानंतर ती देवाकडे मनापासून प्रार्थना करते, हाच नवरा सात जन्मी मिळू दे देवा, असं म्हणत खूप आभार तुझे, आज मी खूप मनापासूनही प्रार्थना करते आणि उपवासही करते, असं देवाला ती सांगू लागते. अर्जुनही हात जोडून देवाला सात जन्म हीच बायको मला मिळू दे म्हणून सांगू लागतो. घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज करून त्याला ऑफिसला जायची घाई असते. मग तो ऑफिसला जाण्यासाठी खाली येतो. मग कल्पना चिडवू लागते, विमल तुला माहिती आहे का, आज एका मुलाने बायकोसाठी वडाची पूजा केली. मग म्हणजे काय, लगेच विमल विचारू लागते, अगं अर्जुनने सायलीसाठी वडाची पूजा केली असं म्हटल्यानंतर सगळा हास्याच पिकतो तिथे. आणि प्रतापराव, अश्विन सगळेजण तिथे येतात आणि ऐकल्यानंतर थक्कच होतात. अरे बापरे दादा, तू आणि वडाची पूजा केली वहिनीसाठी, असं म्हटल्यानंतर तो नाही नाही म्हणत असतो. आणि प्रतापराव म्हणतात, कसं सुचतं रे बायको प्रेम करायची वेगवेगळी कारणं तुला. आणि अश्विन चिडवू लागतो, अरे वा दादा तू पूजा केली म्हणून तो चिडवतो आणि अर्जुनला चिडवत असतो. तितक्यात अस्मिता म्हणते आपल्याकडे प्रेम करणाऱ्या नवऱ्यांची कमी नाही, इकडचं डोंगर तिकडे करून ठेवतील प्रेमासाठी बायकोच्या. मग अर्जुन तिला मांडोलन हो असं होकारही देतो. इकडे सगळेजण त्याला चिडवत असतात. तो म्हणतो आता मला ऑफिसला जायचं आहे, खूप उशीर होतोय, चल बरं चैतन्य आपण निघूया, आज आपल्याला शर्माची मीटिंगही आहे, त्यांनी लवकर बोलवलं आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो तू तर सकाळी बोलला होता ती मीटिंग कॅन्सल झाली आहे आणि आत्ता लगेच म्हणतोय चल घाई घाई करतोय. तेव्हा तो म्हणतो अरे मला फोन आला होता, मग मी म्हटलो येतोय आम्ही 5-10 मिनिटात असं सांगतो. आणि चैतन्याला चल बरं पटकन असं म्हणतो. कल्पना म्हणते अरे तू डब्बाही घेतलेला नाही, थांब नाश्ता करून घे, डब्बा घे, मग जा, इतकी घाई करू नको. अर्जुनला टाळायचं असतं म्हणून अर्जुन पटपट डबे घेऊन निघून जातो, कारण त्याला कुणालाही सांगायचं नाही की त्याने उपवास केलेला आहे. सायलीला खूप आनंद वाटतो की आज माझ्यासोबत हे पूजेला आले म्हणून. इकडे प्रियाला फोन येतो, तो तिने काम लावलेल्या बाईचा. त्या बाईंनी तिला फोन केल्याने तिला खूप आनंद होतो. तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मिळाले का म्हणून तुम्हाला फोन केलास का, असं आनंदाने ती बोलू लागते. तेव्हा तिकडनं त्या म्हणतात मला पैशाची गरज आत्ता आहे, मला अजून पेपर सापडले नाही, पूर्ण ऑफिस मी खालीवर केलं. प्रिया तिच्यावर चिडते, पैसे मागायला फोन करताय, माझं काम तर अजून काही केलेलं नाही. तेव्हा ती म्हणते तुम्ही पैसे दिले तर मी लगेच काम करेल ना, मी आजपर्यंत सगळे कपाटं खोलले, आता एकच कपाट बाकी आहे ज्याची चावी अर्जुन सरांकडे आहे आणि ती चावी मला मिळाल्या मिळाल्या मी ते कपाट खोलेल, मग त्याच्यात कळेल आपल्याला ते पेपर आहे की नाही. ती बाई विश्वासाने सांगते मी तुमचं काम खूप चांगल्या पद्धतीने करत आहे पण नाही सापडते. प्रिया म्हणते जर तुला पैसे पाहिजे असेल तर माझं काम करायचं अगोदर. तेव्हा ती म्हणते तुम्ही काम करावं म्हणून मला पैसे द्या, मग मी काम करते आणि लगेच तुमच्या हातात पेपर आणून देते. तेव्हा प्रिया तिच्यावर चिडते, जर पेपर नाही तर तुला पैसेही नाही, ठेव फोन म्हणत फोन बंद करते. माझा इतका चांगला मूड होता, ह्या मूर्ख बाईने माझा तो मूड घालवला. पैसे मागायला फोन करतात आणि काम तर काही करते नाही, छी बाबा माझा खूप मूड खराब झाला असं म्हणत त्या बाईवरती प्रिया रागवू लागते. इकडे सायलीला खूप आनंद वाटत असतो की तिने आज अर्जुनसाठी इतकं मनापासून व्रत केलं आणि अर्जुननेही तिच्यासोबत पूजा केली. ते क्षण तिला आठवत असतात. तिला पाऊस लागू नये म्हणून त्याने पान धरलं, दोघांनी मिळून वडाची पूजा केली, प्रदक्षिणा घातल्या, हे सगळं काही आठवत असतं. अर्जुनच्या फोटोकडे पाहून तिला खूप आनंदही वाटत असतं. खरंच मला असा नवरा सात जन्म मिळावा म्हणून ती देवाला प्रार्थना करत असते. इकडे तिला एक युक्ती सुचते. ती नेहमीप्रमाणे तिच्या डायरीत आज काय घडलं ते सगळं लिहू लागते. त्या डायरीत ती लिहिते, माझं खरंच तुमच्यावर खूप प्रेम आहे, आज जी पूजा मी केली सुवासीन म्हणून ती मी मनापासून केलेली आहे. पुढे आपल्या आयुष्यात काय घडेल, आपल्या प्रेमाला काय वळण मिळेल हे मला आत्ता सांगता येणार नाही, पण मी मनापासून तुमच्यावरती प्रेम केले आहे असंही ती त्या डायरीत लिहून ठेवते. आणि ह्या क्षणाला मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण एक ना एक दिवस तुम्हाला नक्की सांगेल की मी किती प्रेम तुमच्यावरती करते, असं बोलत ती त्या डायरीत सगळं काही लिहून ठेवते. अर्जुनला इकडे खूप भूक लागलेली असते. चैतन्य त्याच्याशी काय बोलतोय त्याचं अजिबात लक्ष नसतं. चैतन्य त्याच्याजवळ जातो, अरे तुझी तब्येत बरी नाही का, आपण थोडा ब्रेक घेऊया का, नाहीतरी कामाचा जास्त लोड पण नाही, थोडा वेळ थांबूया, तुझी तब्येत काही मला ठीक दिसत नाही, बघू बरं म्हणत त्याच्या कपाळाला हातही लावतो. बहुतेक तू जेवला नाही आहेस म्हणून असं होतंय. मग तो प्लेट्स आणायला जातो आणि अर्जुन त्याला नको मला नाही जेवायचं असं म्हणत असतो. पुन्हा चैतन्य त्याच्याजवळ येतो, ताट वाढले खा म्हणत म्हणतो, पण अर्जुन त्याला म्हणतो मला नाही जेवायचं, मला भूक नाही. लगेच तो म्हणतो थांब मी अश्विनला फोन करतो, तुझी तब्येत खराब का आहे त्याला विचारूया आपण, काहीतरी नक्कीच भिनसले. लगेच त्याच्या हातातनं फोन कट करत अर्जुन त्याला सांगतो मला जेवायचं नाही. चैतन्य म्हणतो का जेवायचं नाही, काय कारण न जेवण्याचं, मला ते तरी सांग, तुझी तब्येत नक्कीच ठीक नाही, तू काहीतरी लपवतोय. मग आता अर्जुनला चैतन्याला खरं काय ते सांगावंच लागणार, कारण आता कात्रीत सापडला आहे अर्जुन. पुढे आपल्याला जे काही पाहायला मिळणार ते खूपच रंजक असणार, कारण अर्जुनला घरी आल्यानंतर बसतो आणि नंतर त्याला चक्करही येते, चक्कर येऊन तो खाली पडतो. त्याच्यानंतर सायली त्याला पाण्याचा घोट देते, त्याचा नकळतपणे सायली उपवासच सोडते आणि मग त्याला पुन्हा पुन्हा उठवून बसवतात. काय झाले अर्जुन, सगळेजण काळजीत पडतात. आणि मग लगेचच सायली म्हणते तुम्हाला दोघांना मी काहीतरी खायला देते, खाल्लं की तुम्हाला ना बरं वाटेल. तेव्हा चैतन्य म्हणतो मला नको बनवू, मी नाही खाणार आज काही. का म्हटल्यानंतर तो सांगतो मी 2 डबे खाल्ले आज, मला अजिबात भूक नाही. 2 डबे खाण्याचं कारण विचारलं तो सांगतो ह्या साहेबांचा डबाही मीच खाल्ला, कारण यांनी आज सायलीसाठी उपवास धरलेला आहे. घरातल्या सगळ्यांना इतकं आश्चर्य वाटतं, सायलीसाठी उपवास असं म्हणत आता पुढे जे काय होणार ते पाहणं खूपच रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण ह्या चॅनलची बेल आयकॉन घंटी नक्की वाजवा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील अपडेट तुम्हाला लवकर मिळेल.